आज दुपारच्या जेवणामध्ये भाजी काय बनवायची हे समजतच नव्हतं. मग ठरवलं की फ्रीजमध्ये जेवढ्या पण भाज्या निघतील त्याची आपण मिक्स आज भाजी बनवून टाकायची. मग हा फ्लावरचा तुकडा एक भेटला मला, जे वापरून वापरून कमी झाला होता. एक ढबू मिरची घेतली, काळे चणे आणि वाटाणे हे मिक्स एक वाटी घेतली, एक टोमॅटो घेतला आणि एक कांदा घेतला आणि एक बटाटा घेतला. आता कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण छानसं बारीक चिरून घेतले आणि ढबू मिरची पण मी चौकोनी तुकड्यांमध्ये मी कट करून घेतलेला आहे आणि यातल्या बिया मी सेपरेट केलेला आहे. आणि फ्लावर जे आहे ते हाताने असं तोडून घेतलं, कारण पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा याच्यामध्ये किडे निघण्याची शक्यता असते. आता सर्व भाज्या चिरून झाल्यानंतर आपण फोडणीसाठीची तयारी करूया. कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, एक चमचा आपण जिरं टाकलेलं आहे. जिरं छानसं तडतडलं की याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा आणि याच्यामध्ये आपण एक तमालपत्राचं पान टाकलेलं आहे. आता कांदा थोडासा ब्राऊन झाला की टोमॅटोही आपण टाकून घेतलेला आहे. टोमॅटो छानसा विरघळावा यासाठी आपण याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपण बेसिक मसाले आपण याच्यात टाकलेले आहेत आणि 2 मिनिटासाठी परतवून घेतल्यानंतर ना चिरलेल्या सगळ्या भाज्या आपण याच्यात टाकून घेतलेल्या आहेत. आणि आता भाज्या शिजण्यासाठी याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे जोपर्यंत ह्या भाज्या छानशा शिजल्या जातील. आता इतकंही शिजवायचं नाही आहे की ते खूपच मऊ होतील, हलकेसे कच्चे राहतील इतकं शिजवून घ्यायचं आहे. आणि भाजी शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये एक मॅगी मसाल्याचं पॅकेट टाकलेलं आहे, त्यामुळे भाजीची टेस्ट जी आहे ती खूप कमाल येते. याच्या गार्निशिंगसाठी बारीक चिरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि तयार झालेली आहे आपली झटपट mix veg अशी भाजी.
आणि
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
नोटिफिकेशन.
तेव्हा भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा. Thank you.